नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज, कालपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. शेतकऱ्यांना पीक विमा जमा झाल्याचे मॅसेज या ठिकाणी येत आहेत. सध्या 1 रुपयात पीक विमा योजना सुरू आहे. अद्याप शेतकऱ्यांनी पीक विमा भरला नसेल तर पीक विमा भरून घ्यावा. 15 जुलै 2024 ही शेवटची तारीख आहे. आता चला व्हिडिओ पाहूया. तर प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी सन 2023 हंगामातील नुकसानीच्या सूचना दिलेल्या 11,043 शेतकऱ्यांना या ठिकाणी 4.80 कोटी आज वितरित झाले असल्याचं राणा जगजितसिंह पाटील यांनी म्हटलेलं आहे. खरीप सन 2023 मधील प्रलंबित रकमेसाठी निकष बदलण्याचा पाठपुरावा चालू आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांना दिनांक 1/7/2024 रोजी पत्राद्वारे तशी विनंती केली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता 13,351 रुपये रब्बी पीक विमा या ठिकाणी जमा करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता प्रधानमंत्री फसल विमा योजना 3 जुलै 2024 म्हणजे कालपासून या ठिकाणी 11,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता 4 कोटी रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक पीक विमा संदर्भातील महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारे आपापल्या जिल्ह्यातील महत्त्वाच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब व जास्तीत जास्त शेअर करा.